मुंबईतील विधानभवनात आज संसदेसह राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचं होणार उद्घाटन. अमेरिकेनं इराणमध्ये केलेल्या हल्ल्यानंतर इराण इस्रायल संघर्ष स्थितीबाबत पंतप्रधान मोदींनी व्यक्त केली तीव्र चिंता. इराणच्या राष्ट्राध्यक्षांबरोबरच्या चर्चेत मुत्सद्देगिरीच्या मार्गाचं आवाहन. इराणमध्ये अमेरिकेच्या लष्करी हल्ल्यानंतर पश्चिम आशियातील तणाव कमी करण्यासाठी त्वरित कारवाई करण्याचं संयुक्त राष्ट्र सरचिटणीस प्रमुख गुटेरस यांचं आवाहन. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या आपत्कालीन बैठकीत मांडण्यात आला तात्काळ बिनशर्त युद्धबंदीची मागणी करणारा ठराव. रशिया, चीन, पाकिस्ताननं केला अमेरिकेच्या कारवाईचा निषेध. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणमध्ये सत्ता बदलाची वर्तवली शक्यता. अमेरिकेला गंभीर परिणाम भोगावे लागतील, इराणचा इशारा. जगातील सर्वात महत्त्वाचा तेल आणि वायू वाहतूक मार्ग असलेल्या होर्मुझची सामुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्ताव इराणच्या संसदेत एकमतानं मंजूर. होर्मुझची सामुद्रधुनी बंद होण्याच्या शक्यतेसह पश्चिम आशियातील तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतानं विविध ऊर्जा पुरवठा मार्ग विकसित केल्यामुळे चिंतेचं कारण नाही, हरदीप सिंह पुरी. ऑपरेशन सिंधू अंतर्गत इराण आणि इस्रायलमधून 1800हून अधिक भारतीय मायदेशी परतले. येत्या 2 दिवसात इराणहून आणखी काही उड्डाणं नियोजित. पावसाळ्यातही नक्षलविरोधी मोहीम सुरूच राहणार. पुढील वर्षी मार्चपर्यंत नक्षलवाद संपवण्याचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा रायपूरमध्ये आढावा बैठकीत पुनरुच्चार. नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा मुख्यमंत्री आणि नितीन गडकरी यांनी घेतला आढावा. कुंभमेळ्यासाठी होणार प्रशस्त मार्ग, सुमारे 2500 कोटी रुपयांची कामं प्रस्तावित. कुंभमेळ्यादरम्यान भाविकांना विस्तारित रस्त्यांचं जाळं उपलब्ध करण्यासाठी 8 प्रमुख मार्गांना केंद्रीय महामार्ग मंत्रालयाकडून तत्वतः मान्यता, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. आणि अँडरसन तेंडुलकर करंडक कसोटी मालिकेच्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडविरुद्ध तिसऱ्या दिवसअखेर भारताकडे 96 धावांची आघाडी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी भक्ती.